ही आमच्या बिल्डिंगच्या समोरची रस्ता जो जातोय तो दाखवतोय. हा रस्ता जातोय समोर बघा, चौबाजूनी झाडे आहेत. ही बिल्डिंग आमची, ही गेट आहे, गेटच्या समोर हा रस्ता आहे. समोर पण हे बिल्डिंग आहे, एक दोन बंगले आहेत. ही आमची बिल्डिंग, हा रस्ता आणि ह्या साईडला आमची बिल्डिंग. ते वरती दुसऱ्या माळ्यावर आमचा रूम आहे. आता 4-5 दिवसापूर्वीच आम्ही इथे राहायला आलोय. हे बिल्डिंगच्या आतमधलं, गेटच्या आतमध्ये हे समोर जो रस्ता तुम्हाला सांगितलं तो हे एंट्री आणि इकडून आतमध्ये यायचा रस्ता. इथं बाजूला गणपतीचं मंदिर पण आहे. दुसऱ्या माळ्यावरती आम्ही रूम घेतल्या भाड्याने, पण रूम खूप मस्त भेटला आम्हाला. हा आमचा रूम, हा दरवाजा आतमध्ये यायचा.
आम्ही नवीन भाड्याने घर घेतलेलं आहे. बघा, हे घराचा दरवाजा, एंट्री.
तुम्हाला मी दाखवतो रूम कसा आहे तो. आवडला तर नक्की सांगा.
हे आतमध्ये आल्यावरती इथं फर्स्ट तुम्हाला दाखवतोय आम्ही शिवाजी महाराज, आमचे आराध्य दैवत आपले, त्यांना इथं मी स्थानबद्ध केलेले आहे. बाजूला त्यांच्या TV लावलेला आहे. TVच्या वरती घड्याळ, इथे आमचा family फोटो, साऊंड बार हे आमच्या इथं. त्याच्यानंतर इथं हे गाय आणि दोन बैल. हा आहे हॉल. इथं आम्ही सोफा ठेवलेला आहे, इथं फ्रीज ठेवलेलं आहे, वायफाय, हा इथं सोफा आणि ही बाल्कनी आहे हॉलची. मायलेकर कसे बसलेले आहेत, त्यांचं पण मोबाईलवरतीच चाललेलं आहे. आणि हे बाल्कनी आहे. बाल्कनी इथं बघा, मी आज झाडं <clears throat> आजच लावलेली आहे. एक तुळशी, एक गुलाब, एक प्लांट आणि हे जास्वंद लावलं, हे बांबूचं झाड आजच लावलेलं आहे. ही बाल्कनी आहे. बाल्कनीच्या खाली बघा मस्त एकदम वातावरण एकदम मस्त की आज पाऊस पण येणार आहे. पावसाचं चिन्ह आहे, काळं झालेलं आहे सगळं. झाडं बिडं मस्त इथं आहेत, इतकं मस्त वातावरण आहे इथं, सुंदर वाटतं. त्या बाजूलाच गणपतीचं मंदिर आहे. पोरं कशी खाली खेळतात बघा. इथं बसून बाहेर बघायला लई मजा येते. पाऊस आल्यावर तर खूपच मस्त वाटतं. ही झाली आमची बाल्कनी. हा झाला हॉलचा, तर हा झाला हॉल.
हॉल झाल्यावरती हे किचन, हे आमचं किचन. किचनमध्ये हे सगळं 2-3 दिवस झालं जे सेटअप चालू होतं. मांडणी इकडे लावली, मांडणी लावली, इकडे एक मांडणी लावली आहे. ही पण किचनची खिडकी, इथून पण मस्त बाहेरचं वातावरण वगैरे दिसतं. इथं गॅस, इथं वॉशिंग मशीन, हे बाथरूम, हे पण बाथरूम. बाथरूम तर एकदम मस्त आहे. हे बाथरूम, पाणी पण आम्हाला सकाळ संध्याकाळ 2 टाईम आहे. त्याच्यानंतर हा बेडरूम, हा बेडरूममध्ये पलंग इथं ठेवलेला आहे आणि कपाटं इथं ठेवलेली आहेत. म्हणजे सगळ्यात मेन माझे देव, माझा हा देवारा, माझे देव आहेत ते मी ठेवलेले देवाऱ्यामध्ये. यांची मस्त रोज मी पूजा वगैरे करतो. यांचं केल्याशिवाय मला काही दिवस चांगला जात नाही, पहिले यांचं करावं लागतं. हे आहेत म्हणून आम्ही आहे. ही आमची देवी, दत्तगुरूंचा फोटो आहे. ही आमची देवी आहे खंडोबा, जेजुरीचे खंडोबा, आमचं कुलदैवत आहे जेजुरीचे खंडोबा, तुळजापूरची लक्ष्मी, आई महालक्ष्मी. याची लायटिंगचं पण काम आहे, काल केलं संध्याकाळी येऊन लायटिंग लावली. आता किती मस्त वाटतं ना माझ्या देवारा, झिकझॅक झिकझॅक लाईट लावली एकदम मस्तपैकी. आमचा देवारा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा झाला आमचा हॉल. सगळं पावडर बिवडर सगळं इथं ठेवलेले आहे. अजून सामान थोडं थोडं शिफ्टिंग करतोय. त्याच्यानंतर ही बेडरूमची बाल्कनी. बरंचसं सामान तर आमचं नाही आहे, घरमालकाचं जे जुनं काय त्याचं ठेवलेलं सामान आहे. बघा, तर इथून तुम्हाला मी खालचं दाखवतो. मस्त इथं झाडं बिडं किती भारी आहेत. झाडांमुळे तर इथे एवढी मस्त हवा येते ना, भरपूर मस्त वाटतं इथं. पहिले आम्ही जिथं राहतो तिथं असं एवढं काय नव्हतं ना, त्या घराला बाल्कनी होती ना काय होतं. आता किती मस्त वाटतं इथं.
खरं तर मित्रांनो आमचं स्वतःचं घर तर नाही आहे, कारण तेवढं काही आमची ऐपत नाही आहे. पण एक ना एक दिवस नक्की आमचं स्वतःचं घर होईल एवढी मी आशा करतो आणि देवाला तेवढंच मागणे की आमचं स्वतःचं घर होईल.
तर माझे नवीन भाड्याचं घर कसं वाटलं नक्की मला सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याने आमचं अजून व्हिडिओ बनवायला वगैरे आम्हाला आणखी उमेद येते, एक बळ वाटतं. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
जरा कुंडीमध्ये झाडं लावत होतो, झाडं लावले ते 4 झाडं लावलेत. आता एक झाड म्हणजे एक गुळवळी म्हणतात त्याला, त्याची एक फांदी आणलेली मुळासकटची,
मला वाचून काढायचं अजून.
जिवंत
ती आता लावणार आहे. ही जर लावली ना तर खूप बहरून येते, पानं पूर्ण बाल्कनीवर पसरेल.
दोघांपैकी एक तरी हे पण असं लावलं,
हे त्याचं मूळ मी आणलेलं आहे, लावतोय बघा कसं लावते ते.
हे असं आहे ना खाली गुलबेलचं झाड आहे ना हे.
पहिल्यांदा बघितलं की हे झाड कधीच मेलं नाही.
नाही मरत पण लवकर.
वर्ष लागतं ना,
किती वर्ष झालं, 2-2.5 वर्ष झालं ना लावलं, ते मरायचं परत यायचं.
कधीच मारत ना ते
नाही मरत. हे बांबूचं हे जास्वंद, हे आपलं तिकडचं गुलाब आणि हे काय म्हणतात त्याला
प्लांट.
प्लांट, आणि ती तुळस.
बस.
माती माती
ही माती आहे,
आहे काय तिच्यातले दगडी आहेत.
ह्याच्यातली दगडे म्हणून माती लागल.
काळी हे मुरुम आहे ना याच्यात, त्याच्यात मुळे ही बरोबर आहे. कुठे गेलं हे? हे असं होतं ना,
असंच होतं ते वरती होतं ना बाप्पा.
असं एवढं ठेवू ना.
मोबाईल लावे ना बाप्पा. स्टॉप करू का?
हा स्टॉप करून परत चालू कर ना.
ग.
अजून एक होतं ना हे, हे
जिओ मम्मा.
असं टाकू.
नाही आपण हा असं आहे.
तर हे गुळवेलचं मी झाड लावत आहे. खूप आयुर्वेदिक आहे, ह्याचे खूप फायदे आहेत. तुम्हाला नक्की माहिती असेल, कुठं ना कुठे तुम्ही वाचलं असेल. ते मी लावते. याचा काढा करून पिल्यावरती खूप फायदे होतात. हा येणार आहे, हा नक्की येईल.
हम्म.
ते कुठं पण असलं ना तरी पण ते येतच. त्याला फक्त पाणी भेटलं ना, माती व्यवस्थित बरोबर आहे.
300.